नमस्कार मित्रांनो, मी आगतराव आवटे पुन्हा एकदा आपल्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून येतोय. मित्रांनो, चारकोप कांदिवली परिसरामध्ये मी गेल्या नऊ दहा वर्षापासून भूमाफियांच्या विरोधामध्ये मोहीम चालू केलेली आहे. यापैकी जे भूमाफिया आहेत, जे सराईत गुंड आहेत, त्यांची नावं आहेत कनी नाडार, दीपक भंडारी आणि अर्चना योगेंद्र शिंदे. या तिघांनी या चारकोप परिसरामध्ये सरकारी जागा कब्जा करून त्या जागेवर बनावटी पेपर भरून करोडो रुपयांना लोकांना फसवलेलं आहे ते. याबद्दल मी चारकोप पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्या विरुद्ध गुन्हेही दाखल केलेले आहेत. त्यानंतर ज्या सरकारी जागेवरती या लोकांनी घरे बांधून विकली होती ती सरकारी म्हाडाची जागा म्हाडाने रिकामी केलेली आहे, सर्व झोपड्या तिथल्या तोडलेली आहेत. परंतु हा कनी नाडार त्या सरकारी जागेतला लागूनच सरकारी जागेवरच त्याचं घर आहे आणि हे घर बृहन्मुंबई महानगरपालिकेने दोन हजार चौदा मध्ये दोन तीन वेळा निष्कासित केलं होतं. तरी सुद्धा या भूमाफियांनी पुन्हा त्या जागेवरती ते घर उभा केलेलं आहे. त्यानंतर दुसरा भूमाफिया दीपक भंडारी हा चारकोप गावामध्ये राहतो. यांनी सुद्धा चारकोप गावामध्ये आमच्याकडून जे पैसे घेतले होते त्या पैशावरती त्यांनी मोठं असं बेकायदेशीर घर बांधलेलं आहे. त्याची सुद्धा तक्रार मी बृहन्मुंबई महानगरपालिका आर दक्षिण विभागामध्ये दिलेली आहे. त्यानंतर अर्चना योगेंद्र शिंदे या महिलेनी हे सर्व आमच्याकडून घेतलेले पैसे उचलून गोराई मनोरी या ठिकाणी मोठमोठे बंगले बांधलेले आहेत. याची सुद्धा तक्रार आम्ही संबंधित उपजिल्हाधिकारी, अप्पर जिल्हाधिकारी साहेबांना दिलेली आहे. त्यानंतर चारकोप डेपो समोर महामाया वेलफेअर सोसायटी या ठिकाणी सरकारी जागेवरती बनावटी पेपर बनवून काही तिथल्या मुन्ना प्रजापती नावाच्या व्यक्तीने तिथेही असं बांधकाम केलेलं आहे. काही लोकांना तिथे बेकायदेशीररित्या आणून ठेवलेलं आहे. या संदर्भामध्ये या चारही ठिकाणचे आम्ही ठोस पुरावे देऊन बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये, म्हाडा कार्यालयामध्ये गेल्या चार ते पाच वर्षापासून सतत आम्ही पाठपुरावा करत आहे या गोष्टीचा. आणि पाठपुरावा करत असताना हे बृहन्मुंबई महानगरपालिकेचे जे काही अधिकारी आहेत ते म्हाडाच्या अधिकाऱ्यावरती ढकलतात, म्हाडाचे अधिकारी हे बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या याच्यावर ढकलतात. त्यामुळे आम्ही कंटाळून हे प्रकरण, हे चारही प्रकरण मी अप्पर जिल्हाधिकारी माननीय पंकज देवरे साहेब हे बांद्रे येथे बसतात, त्यांच्याकडे मी हे प्रकरण दिले होते गेल्या वर्षी. आणि त्यांनी गेल्या वर्षी ह्या चारही प्रकरणामध्ये त्वरित याचा सर्वे करून ह्याच्यावरती कारवाई करा असे आदेश दिलेले, त्याच्या कॉपी सुद्धा माझ्यासोबत माझ्याकडे आहे. या व्हिडिओ सोबत मी ते पाठवतो आपल्याला. या गोष्टीला एक वर्ष होऊन सुद्धा अपर जिल्हाधिकारी साहेबांची आदेश होऊन एक वर्ष झाले तरी सुद्धा उपजिल्हाधिकारी मॅडम जे दहिसरला बसतात, श्रद्धा चव्हाण मॅडम, यांनी अजूनपर्यंत त्या ह्या बेकायदेशीर सरकारी जागेवर असलेल्या ह्या भूमाफियांची घरं तोडलेली नाहीत. आणि त्या मॅडम तिकडे त्यांच्या ऑफिसला भेटायला गेलं, त्यांचे जे काही कर्मचारी आहेत त्यांना सुद्धा तिकडे भेटायला गेलो तर ते बोलतात की मॅडम कोर्टामध्ये आहेत, कोर्ट मॅडम मीटिंगमध्ये आहेत, मॅडम अजून आलेलेच नाहीयेत, आम्ही ज्यावेळी कारवाई होईल त्यावेळी आम्ही तुम्हाला कळवू. अरे पाच पाच सहा सहा वर्ष झाली, ह्या भूमाफियांची घरं का तुटत नाही? तुम्ही त्यांना काय फुकट वाचवताय का? हा असा माझा त्यांना प्रश्न आहे. त्यानंतर या भूमाफियांची लवकरात लवकर घरं तोडून त्याबद्दल माहिती मला इकडे लवकरात लवकर देण्यात यावी, अन्यथा या सोशल मीडियाच्या माध्यमातून जनतेतर्फे आम्ही तुम्हाला जाब विचारण्याचं काम नक्की करणार, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.